मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम ताईंनो, आज जानेवारी महिन्याचा देखील जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे चालू वर्षाचा देखील प्रोत्साहन भत्ता काही ठिकाणी आज पडलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभरात देखील आता आज उद्यापासून ही प्रोत्साहन भत्ता पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपलं ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि चौथा महिना जानेवारी. तर माझा मुद्दा एवढंच आहे की ताईंनो, प्रोत्साहन भत्ता हा आपला कुठंच जाणार नाही. फक्त आपण प्रोत्साहन भत्त्यासाठी जी ठराविक कामं आपल्याला करायची ती कामं मात्र करा, म्हणजे तुमचा प्रोत्साहन भत्ता जाणारच नाही. तर त्याच्यातील आज एक गुण, तर दो दोघं कामं केल्यानंतर एक गुण मिळतो, तर त्याचाच आज व्हिडिओ आहे. मी बचत गटासाठीचा आहार कसा भरायचा याचा व्हिडिओ केलेला होता, परंतु फेडरेशनचा आहार कसा भरायचा काही ताईंनी विचारलेलं होतं. आणि तुम्ही ह्या दोघंही गोष्टी म्हणजे सहा महिने तर तीन वर्ष आणि त्याच्यानंतर तीन ते सहा असं दोघंही तुम्ही ज्यावेळेस टी एच आर जो आहार साठा स्टॉक रजिस्टर नोंदवणार तेव्हाच तुम्हाला हा एक मार्क मिळणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा होणार आहे, पूर्ण बघा, कारण की आपल्या खूप साऱ्या ताईंचं असं म्हणणं आहे की आम्ही काम करतो परंतु देखील आम आम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळत नाही, तर आपले कुठं कुठं गुण जातात हे मी आधी पण व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर केलेलं आहे. परत एकदा हे परत दाखवते, हा माझा तिसरा व्हिडिओ परत या विषयावर, परंतु काही ताईंची मागणी म्हणून करते. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला टी एच आर नोंदवून घ्यायचा आहे. तुम्हाला फक्त एकावर नाही तर तुम्हाला हे पण भरायचं आहे आणि हे पण भरायचं आहे. आणि हे जे पिवळं दिसत आहे याच्यावर आपण लक्ष देऊ नका, कारण की जो स्टॉक रिक्वायर्ड जे आहे तर तो स्टेटने नोंदवलेला नाही, त्याच्यामुळे तसं येतं आहे. त्याच्यामुळे आपण आपलं काम करायचं म्हणजे आपलं काम दिसणार आहे. तर आता सर्वप्रथम आपण इकडचा जो टी एच आर आहे तो भरून घेणार. परत एकदा रिपीट करून देते, ज्यांना अजून लक्षात आलं नसेल त्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि या पद्धतीने भरा. आणि शक्यतो ही भरायची तारीख एकच ठेवायची. तुमच्याकडे आहार आला तरी एकच ठेवा, नाही आला तरी एकच ठेवा. आहार थोडा उशिरा आला तरी पण एकच तारीख ठेवा. आपण जरी वाटप उशिरा करत असलो तरी आपल्या ॲपमध्ये आपल्याला एकच तारीख महत्त्वाची. जर सुट्टी आली तर दोन तारीख घ्या, परंतु आपल्याला तो एक ते दोनच्या दरम्यानमध्येच नोंदवायचा आहे. तुम्ही स्टॉक जरी तीस तारखेला नोंदवलं परंतु तरी तुम्हाला एक एकच तारीख ही घ्यायची आहे. तर मग आता आपण आधी सर्वप्रथम टी एच आर भरणार, तर याच्यासाठी आपण इथं क्लिक करणार. अगदी धावतीमध्ये सांगते, सगळ्यांना माहिती आहे. तर आता आपल्याला एक एक जे कॉलम आहे ते पूर्ण करायचे आहेत. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता, आपला हार एकत्र येतो, परंतु आपल्याला आपल्यानुसार डिवाईड करून घ्यायचा आहे. आता माझी पंचवीस लाभार्थ्यांसाठी आणि दहा मातांसाठी असा हार आलेला आहे. तर मग मी काय करणार, दहा मातांचा जर आहार आलेला आहे तर मग मला माझ्या जशा माता आहेत तशा पद्धतीने तो आहार टाकून घ्यावा लागेल. आणि समजा आता जेवढ्या माता आहेत तेवढ्यांचं जरी हे करून टाकलं आणि पुढच्या महिन्याला वाढल्या तर तो उरलेला माल पुढच्या महिन्याला जरी नोंदवला तरी चालतो. आपल्याला दोन महिन्यासाठी आहार येतो. तर बघा, टी एच आर जो येतो तर तो जो टी एच आर आहे तो नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी आता आलेला आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी आलेला आहे. आता म्हणजे पंचवीस लाभार्थी तर पन्नास पन्नास चारही पा प्रकारचे पाकिट आले म्हणजे दोन महिन्यासाठी आलेला आहे. तर मग मला पंचवीस पंचवीस जो मुलांचा आहे तो टाकून घ्यावा लागेल आणि मातांचा वीस वीस आलेला आहे गरोदर आणि स्तनदा मिळून. तर फक्त इथं फोड करायची आहे. ह्या महिन्याला मी अर्धा टाकणार आणि डिसेंबरला अर्धा टाकणार, असंच तुम्हाला करायचं आहे. परंतु दर महिन्याला नोंदवायचं आहे. ज्यांच्याकडे आहार उशिरा जर येत असेल तरी एकच तारखेला नोंदवा. तर बघा आता मी गरोदर माता टाकून घेणार, त्याच्यानंतर स्तनदा माता मी टाकणार, त्याच्यानंतर मी मुलांचा देखील टाकून घेणार. तुम्ही तुमच्यानुसार फोड करायचे आहे. चार पाकिटे चार पद्धतीने तुमचे कसे लाभार्थी त्या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. तर बघा माझ्याकडे दोनशे पाकिटं आलेले आहेत मुलांचे, तर मी शंभर आता ह्या महिन्याला आणि शंभर त्या महिन्याला. त्याच्यानंतर कमी वजनाची पाकिटं माझ्याकडे नाहीत. अशा पद्धतीने सगळी टोटल आता खाली आलेली आहे. एवढंच तुम्हाला टाकायचं आहे. बघा दोन महिन्यासाठी आहार येतो, अर्धा ह्या महिन्याला अर्धा त्या महिन्याला. अशा पद्धतीने तुम्हाला नोंदवायचा आहे किंवा तुम्ही लाभार्थी संख्येनुसार देखील नोंदवू शकता, परंतु दोन महिने करून तुम्हाला विभागायचं आहे. आणि इथं एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती मी वारंवार सांगते की इथं तुम्हाला जी तारीख टाकायची आहे ती मात्र आता इथं जर दिसली, मी आज सतरा तारखेला व्हिडिओ करते किंवा सतरा तारखेला भरते, तर सतरा तारीख आलेली, परंतु मला इथं जाऊन तारीख चेंज करायची, इथे जाऊन मात्र मला तारीख चेंज करायची आहे. तर बघा एकला रविवार आलेला आहे, बघा एकला शनिवार आहे, सॉरी. तर बघा एक तारखेला तो नोंदवायचा आहे. जर रविवार आला तर आपल्याला मात्र लक्ष ठेवायचं आहे की की आपल्याला दोनला नोंदवायचं आहे. जर रविवार एकचा आला तर दोनला नोंदवायचं, एवढं लक्ष ठेवायचं. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करा आणि मगच ॲड स्टॉक करायचा आहे, एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कारण जर तुम्ही असं केलं नाही तर तुम्हाला पुढच्या वेळेस हा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडच्या कॉलमवर जायचं आहे एस एम. आता ज्यांच्याकडे फेडरेशनचा, तर आमच्याकडे फेडरेशनचाच येतो, परंतु बचत गटवाल्या ताईंनी विचारलेलं होतं की आम्ही कसं भरायचं, म्हणून तो व्हिडिओ केला. तर त्याच्यासाठी मला एक उदाहरण करावं लागलं आणि उदाहरण करून मला ते भरावं देखील लागलं. तर बघा तर बघा इथे मी ते व्हिडिओ करण्यासाठी पाच हजार पाचशे अगदी एका लाभार्थ्याचं म्हणजे एका दिवसाचं काढून तुम्हाला दाखवलेलं होतं, तर ते मी भरलेलं देखील आहे. परंतु माझा दोन महिन्याचा जो आहार आलेला आहे त्याच्यातनं मी आता तो दोन महिन्याचे टप्पे करून आता जो आपल्याला आहे ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरसाठी तीन ते सहाचा लाभार्थ्यांचं कच्चं धान्य आपल्याला आलेलं आहे. तर त्याआधी ऑक्टोबरला अर्ध नोंदवलेलं आहे, अर्ध ह्या महिन्यात नोंदवायचं आहे. आता मला जो माझा अर्धा आहे त्याच्यातनं पाच हजार पाचशे वजा करून मी इथं आकडेवारी टाकणार, तर त्याच्यासाठी मला इथं ॲड स्टॉक खाली क्लिक करावं लागणार. फेडरेशनवाल्यांनी एकच लक्षात ठेवायचं, दोन महिन्यासाठी आहार येतो, सगळ्या आहाराची किलोग्रॅम प्रमाणे मोजणी करायची. पूर्ण किलोग्रॅम तांदूळ, वटाणा, हळद, मीठ, तिखट, तेल सगळ्यांची बेरीज करायची आहे आणि त्याला भागीला दोन करायचं, अर्धा इकडं आणि अर्धा दुसऱ्या महिन्या, म्हणजे अर्धा पहिल्या महिन्याला अर्धा दुसऱ्या महिन्याला. आता आपण अर्धा राहिलेला माल म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरसाठी तीन ते सहाचा कच्चं धान्य आलेलं होतं, तर ते अर्ध ऑक्टोबरला नोंदवलं गेलं आणि अर्ध आता ह्या महिन्यात ह्या ड याच्यामध्ये नोंदवायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे. आणि ताईंनो जर हे तुम्ही केलं नाही तर तुमचे जे मार्क्स आहेत ते जातील, कारण आपले एक एक जे मार्क्स गेलेले आहेत आणि तारीख पण लक्षात ठेवायची. बघा तुम्ही पाहिलं, कारण आपल्याला जो स्टॉक नोंदवायचा आहे तो एकच तारखेला नोंदवायचा आहे.
जरी तुमचा धान्य उतरलं नाही तरी, आणि ऑल स्टॉक करायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला दर महिन्याला की तुम्हाला दोघंही ज्या गोष्टी आहेत त्या भरायच्या आहेत. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या म्हणून मी परत व्हिडिओ रिपीट केला. तर तुम्हाला हे दोघंही गोष्टी जर भरल्या तर त्याचा तुम्हाला एक मार्क्स आहे. जर तुमची एक पण सुटली तर तुम्हाला याचा मार्क्स मिळणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे काम क जे स्टॉक रजिस्टर आहे ते पूर्णच करायचं आहे. त्याच्यानंतर आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला व्ही एच एन डी आणि सी बी. ज्या दिवशी तुमचं लसीकरण होतं त्याच दिवशी व्ही एच एन डी दे तुम्ही नोंदवा, त्याचा देखील एक मार्क्स आहे. त्याच्यानंतर सी बीचा कार्यक्रम आता आपला एक पंधरा दिवसाचे आहे, एक झाला, तुम्ही अजूनही नोंदवलेला नसेल, तुमचा चुकून राहिला असेल तर तुम्ही आजही तो नोंदवला तरी तरी मागची तारीख घेतली जाणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सी बी कार्यक्रम नोंदवा. ताईंनो, आपण वेळच्या काम जर वेळेवर केलं तर आपलं ते राहत नाही. आणि मी प्रत्येक वेळच्या माध्यमातून तुम्हाला आठवण देत असते, सांगत असते की ताईंचो तुमचा प्रोत्साहन भत्ता जाण्यामागचं कारण हेच आहे की बघा सी बीचं जर तुम्ही नोंदवले नाही तर जे आपल्याला पाचशे रुपये मिळणार आहेत ते देखील आपल्याला मिळणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रोत्साहन भत्ताचा तो एक मार्क्स आहे तो देखील आपला जाईल, व्ही एच एन डीचा देखील एक मार्क जाईल. त्याच्यानंतर स्टॉक रजिस्टर जर तो तुम्ही दोघंही भरले तर त्याचा एक मार्क जाईल. म्हणजे आपले किती गेले, आपले सहाशे रुपये इथंच आपले चालले जातात. त्याच्यामुळे आपले हे छोटं छोटं नुकसान आहे, आपल्याला लक्ष ठेवायचे. डेली ट्रॅकर आपल्याला रोज भरायचे, होम विजिट व्यवस्थित करायची, वजन भरत असताना काळजी घ्यायचं. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही घेतल्या तर नक्कीच तुमचा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.